नमस्कार, मी ऋषिकेश नारायण घोडके आपणा सर्वांचं माझी मोडी आपली मोडी या आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत एक अत्यंत सोपं असं छापील मोडी पत्र. हे पत्र मुंबईच्या ढवळे प्रकाशन यांच्या पुस्तक क्रमांक 2 मध्ये आपण पाहतो. लहान बालगोपालांच्या गोष्टी ज्यावेळेस आपण मोडीचा सराव करावा म्हणून मोडीत वाचतो तेव्हा आपल्यातलाही लहान बालक जागृत होतं आणि नवीन गोष्टी शिकायला लागतं. चला तर मग पाहूयात अशीच आजच्या व्हिडिओमध्ये एक कोंबड्याची गोष्ट. या पत्राचं नाव आहे किंवा या गोष्टीचं नाव आहे बाजाराची मौज. चला तर मग या गोष्टीचा मराठी अनुवाद सुरू करूयात. वर म्हटल्याप्रमाणे गोष्टीचं नाव आहे बाजाराची मौज. मुख्य गोष्ट सुरू करूयात. बाजाराचा दिवस होता. बाजाराचा दिवस होता. रामा गवळी बाजारांत गेला. रामा गवळी बाजारात गेला. त्याची बायको जानकी ही बाजाराला गेली. त्याची बायको जानकी ही बाजाराला गेली. रामाचा कोंबडा अंगणात फिरत होता. रामाचा कोंबडा अंगणात फिरत होता. तो बोलला, रामजी बाजारात गेला. जानकी गेली. आता मी पण बाजारात जाईन. रामजी बाजारात गेला, जानकी गेली, आता मी पण बाजारात जाईन. खालची ओळ पाहूयात. बाजाराची मौज पाहीन. बाजाराची मौज पाहीन. तेथे खाऊ विकत घेईन. तेथे खाऊ विकत घेईन. या ठिकाणी आपण पाहतो की कोंबडा स्वतःशीच बोलतोय की मी बाजारात जाईल, तेथे खाऊ विकत घेईल.
छापील पत्र असल्याकारणाने मोडीतील शब्द आणि अक्षरं यांच्यात विशिष्ट आणि योग्य असा देवनागरीप्रमाणे आपण गॅप किंवा अंतर पाहतो, त्यामुळे शब्द आणि अक्षर ओळखायला फारसा त्रास होत नाही. तसंच ही भाग किंवा पुस्तक क्रमांक 2 यातली गोष्ट असल्याने याचा फॉन्ट किंवा अक्षराची साईजसुद्धा बऱ्यापैकी मोठी आहे, त्यामुळे वाचताना फारशी अडचण होत नाही. पुढचं पाहूयात. मग कोंबडा बाजाराला चालला. मग कोंबडा बाजाराला चालला. कोंबडा पुढे गेला. कोंबडा पुढे गेला. तिकडून एक माणूस येत होता. तिकडून एक माणूस येत होता. त्या माणसाजवळ पण, त्या माणसाजवळ पण एक कोंबडा. खालचं पाहूयात. होता. त्या माणसाजवळ पण एक कोंबडा होता. त्याने त्याचे पाय बांधले हाते. त्याने त्याचे पाय बांधले हाते. आता या ठिकाणी पत्रातला किंवा गोष्टीतला उल्लेख पाहिला तर आपण स्पष्ट हा या ठिकाणी पाहतो, मात्र आपणच अर्थ लावायचा आहे की हा हाते असं नसून होते असं आहे. बऱ्याचदा मोडी छापताना किंवा मोडी लिहिताना पहिल्या अक्षराची मात्रा दुसऱ्या अक्षरावरही देण्याचा प्रघात आपण बऱ्याच पत्रांमधून किंवा बऱ्याच कागदपत्रांमधून पाहतो, मात्र तवर दोन मात्रे आपण पाहत नाही. त्यामुळे नजर चुकणे म्हणा किंवा छापण्याच्या काही त्रुटीमुळे या हावर आपण एक मात्रा पाहत नाही. त्यामुळे पाय बांधले हाते असं दिसत असलं तरी पाय बांधले होते. पुढे पाहूयात. हे पाहून रामजीचा कोंबडा भ्याला. हे पाहून रामजीचा कोंबडा भ्याला अर्थात घाबरला. तो तेथून पळत सुटला. तो तेथून पळत सुटला. नदीवर परत आला. नदीवर परत आला व तेथे थांबला. नदीवर परत आला व तेथे थांबला. खालचं पाहूयात.
बदक, वासरू व कोकरू ही बाजाराकडेच निघाली होती. बदक, वासरू व कोकरू ही बाजाराकडेच निघाली होती. कोकरू अर्थात म्हशीच्या पिल्लाला आपण कोकरू असं म्हणतो. पुढे पाहूयात. कोंबड्याने पाहिलेली हकीकत त्यांना सांगितली. कोंबड्याने पाहिलेली हकीकत त्यांना सांगितली. तेव्हा त्यांनाही भीती वाटली. तेव्हा त्यांनाही भीती वाटली. कोंबडा बोलला, नको रे बुवा हा बाजार, चला. कोंबडा बोलला, नको रे बुवा हा बाजार, चला पळा, आपण आपले घरी जाऊ. चला पळा, आपण आपले घरी जाऊ. मग ते सारे पळत सुटले व लवकरच घरी आले. आपण या ठिकाणी ही गोष्ट पूर्ण संपवली आहे आणि पुन्हा एकदा गोष्ट आधीपासून पूर्ण वाचूयात. गोष्टीचं नाव आहे बाजाराची मौज. बाजाराचा दिवस होता. रामा गवळी बाजारात गेला. त्याची बायको जानकीही बाजाराला गेली. रामाचा कोंबडा अंगणात फिरत होता. तो बोलला, रामजी बाजारात गेला, जानकी गेली, आता मी पण बाजारात जाईन. बाजाराची मौज पाहीन, तेथे खाऊ विकत घेईन. मग कोंबडा बाजारात चालला. कोंबडा पुढे गेला. तिकडून एक माणूस येत होता. त्या माणसाजवळ पण एक कोंबडा होता. त्याने त्याचे पाय बांधले होते. हे पाहून रामजीचा कोंबडा भ्याला. तो तेथून पळत सुटला. नदीवर परत आला व तेथे थांबला. बदक, वासरू व कोकरूही बाजाराकडेच निघाली होती. कोंबड्याने पाहिलेली हकीकत त्यांना सांगितली. कोंबड्याने पाहिलेली हकीकत त्यांना सांगितली. तेव्हा त्यांनाही भीती वाटली. कोंबडा बोलला, नको रे बुवा हा बाजार, चला पळा, आपण आपले घरी जाऊ. मग ते सारे पळत सुटले व लवकरच घरी आले. अशा प्रकारे कोंबड्याची आणि बाजाराची गोष्ट आपण या ठिकाणी मराठीत अनुवादित केली.
तसं अनुवाद करण्यास खूप कठीण आणि अवघड नसलं तरी अशा स्वरूपाची गोष्टी, अशा स्वरूपाचं पत्र किंवा अशा स्वरूपाचा कागद जर आपण हळूहळू मोडीतून मराठीत लिप्यंतर करत गेलो तर त्यामुळे आपलाही आत्मविश्वास वाढतो. या पत्रात आपण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच अक्षरांमध्ये शुद्ध देवनागरी अक्षरं पाहिलीत. जसं या ठिकाणी ग आहे, वर आपण था पाहिला, तसेच र पाहिला आणि इतरही अनेक अक्षरं. मात्र जोपर्यंत आपण लिप्यंतर करण्यास घेत नाही तोपर्यंत आपला अनुभव आणि आपलं वाचन हे वाढणार नाही. असंच पुढच्या व्हिडिओत भेटूयात एखाद्या नवीन पत्रासह, एखाद्या नवीन गोष्टीसह आणि काहीतरी नवीन शिकण्यासाठी. तोपर्यंत मोडी वाचत राहूयात, मोडी शिकत राहूयात. धन्यवाद.